2 वाट्या मैदा घेतला, त्यामध्ये मीठ आणि ओवा टाकून मिक्स करून थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून पीठ मळून घेतलं आणि रेस्ट करायला ठेवलं. धने, जिरा, बडीशेप चांगलं खमंग भाजून पावडर तयार करून घेतली. पॅनमध्ये हिरवा मटर भाजून घेतला, थंड करून त्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूण टाकून भरड असं मिक्सरला फिरून घेतलं. पॅनमध्ये तेल गरम करून पावडर केलेली ती टाकली. गरम मसाला, लाल तिखट, चाट मसाला आणि वाटाण्याचं मिश्रण टाकून उकडलेला बटाटा टाकला कुस्करून, मिक्स करून चवीपुरतं मीठ टाकलं आणि थंड करून असे गोल गोल करून घेतले. पीठ पण भिजलेलं आहे आपलं, एक वाटी करून घेतली, त्यामध्ये मसाला भरून घेतला तो बनवलेला आणि वाटी बंद करून एक्स्ट्राचं पीठ काढून घेतलं. मस्त असं मिनी कचोरीचा शेप देऊन घेतला. कचोरी तयार करून झाल्यानंतर तेल पण गरम झालेलं आहे, त्यामध्ये सोडून घेतल्यानंतर स्लो गॅस ठेवून ना कचोरी चांगली फ्राय करून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत फ्राय होती. कचोरी फ्राय झाल्याच्या नंतर ना मी फोडून घेतल्यात अशा, त्यामध्ये कांदा टाकला, हिरवी चटणी टाकली, गोड चटणी टाकली आणि नंतर आहे ना शेव टाकून कोथिंबीर टाकून तयार झाली मटर मिनी कचोरी. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.